काय स्वार्थी प्रेम होत.
सुध बुध खोई तेरे प्यार.
राधा कृष्णाला म्हणायची, ऐक देवा, अरे या राधेनं तुझ्यासाठी संसार अख्खं जग सोडून द्यायची तयारी आहे, फक्त मला तुझं बनव, माझ्याशी लग्न कर. देवा सांगितलं, तुझ्याशी मी जर लग्न केलं तर तुझं आणि माझं जीवाचं मग जीवाचं आपल्या सर्वसामान्य जीवाचं आपल्यात काहीच बदल राहणार नाही. प्रेमाची व्याख्या म्हणजे लग्न नाही. म्हणून ती राधा कृष्णाला सांगते. काय म्हणते राधा ऐका.
हमें तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, बंसी वाले.
एवढं निस्वार्थ प्रेम असं म्हणून तुम्हाला सुद्धा विनंती आहे, मामांकडे प्रत्येक वेळेस मागत असताना फक्त घराचाच मागू नका. अहो, वाढावे संतान ग्रही व्हावे धनधान्य तर आयुष्यभर मागत आलो. काय मागतो आपण देवाला? काय मागतो? ऐका ना माझं तुम्ही. काय मागतो आपण देवाला? काय मागतो आपण देवाला? झाले पाच मिनिटात आता तुमचं मी ऐका, माझं तुम्ही ऐका. काय मागतो देवाला आपण?
असो चून माती आणि मीठ भाक, मुखी नाम हरीचे मुखी गोड साक, सोडून दे रे धनाच्या तुला लसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा.
कधी कधी लागे, कधी लागे, कधी लागेल रे वेड्या. काय म्हणतो आपण? फक्त वाढावे संतान एवढंच आपलं मागणं असतं. म्हणून मामांच्या दरबारात आलाच ना कधी तर फक्त मामांना एक गोष्ट मागा, मामा आम्ही तुझीच लेकरं आहोत, एखादी गोष्ट आमच्याकडनं चुकली असेल तर तूच आम्हाला कृपा दृष्टीनं माफ कर गड्या, कारण तुम आम्हाला या संकटातून तुझ्याशिवाय कुणीच सोडवू शकत नाही. एवढाच संदेश आजच्या कीर्तनातनं. आणि ज्ञानेश्वर.